पान्हा. हातातला पेन जरा बाजूला ठेवला. सारखे बसून बसून पाठीला कळ लागली होती. दुपारचे तीन वाजले होते. बाहेर प्रचंड ऊन होते. फन पाच वर असूनही गरम होत होते. दोनला ओपीडी बंद करण्याची वेळ असते, पण पेशंट होते त्यामुळे जरा लेटच झाले होते. जेवण बाकी होते म्हणून आईचा दोनदा फोनही येऊन गेला. येतो, पेशंट आहे असे सांगून मी आपला पेशंट बघण्यात रमलो. बाहेर वेटिंगमध्ये अजून तीन पेशंट होते. तेवढे बघावेच लागणार होते. इतक्यात बाळाचा कर्कश कानाला कानठळ्या बसावा इतक्या काकुळतीने रडण्याचा आवाज माझ्या कानी पडला. साहेब, बघा ना याला आधी. राहतच नाही तो. कबिनचा दार उघडून तिशीतली ती बाई विनवणी करत होती. लाल कलरची मळकट साडी घातलेली, केस भुरकट काळे रंगाचे, रंगाने सावळी, कपाळावर आणि हातावर गोंधलेले, खाद्यांवर महिनाभरच बाळ. दार उघडताच घामाचा उग्रवास तिच्यासोबतच आत आला. बाहेर बसलेले इतर पेशंट तिच्याकडे कुत्सित नजरेनं बघत होते. सोशल डिस्टन्सिंगमुळे आधीच तिच्यापासून चार हात दूर बसलेले तिच्या अशा वागण्यामुळे ते अधिकच तिरस्काराने तिला बघू लागले. आम्ही आधी आलोय डॉक्टर, असा भाव त्यांच्या डोळ्यात जाणवला, पण तरीही या बाळाची अवस्था बघून मी बाळाला आत घेतले. बाळ सारखे रडतच होते. टेबलवर ठेवा त्याला, मी त्या बाईला सांगितले. काय झालं, कधीपासून रडतोय हा? त्यो रडतोच हाये सारखा. डिलिव्हरी कधी झाली? महिना झालं. व्यवस्थित चेकअप केले पण बाळाला बाकी काही लक्षणे जाणवली नाही. पोटात दुखत असेल म्हणून पलपेट करून बघितले पण तसलंही काही जाणवेना. भूक लागली असेल, त्याला पाजून बघा जरा वेळ, तिच्याकडे बघत मी म्हणालो. कुठून पाजू, दूध नाही उतरत, ती बाळाला कडेवर घेत बोलली. महिना झाला ना, मग दूध तर यायलाच हवं. इथं माझ्या पोटाला काही भेटना साहेब. फकस्त तांदूळ खाऊन कुठून दूध उतरणार हाये? तिला समोर बसवले आणि नीट सांग काय काय होतंय बाळाला. कधीपासून नीट दूध मिळत नाहीये त्याला, मग दूध नाही तर वरचे दूध. पावडर काय देता तुम्ही त्याला? सगळं सांगा. काय सांगू साहेब, नशीब कट माझं. दोन पोरीच्या पाठीवर हे पोरग झालं. पण ह्यो आला आणि तोडांची भाकरच तुटली बघा आमची. फुटक्या पायाच वाण कुठलं. त्याचा राग राग करत ती सांगत होती. एक आई आपल्या पोटच्या मुलाला असे बोलताना पहिल्यांदा बघितले मी. त्यामागे निश्चितच तिची निराशा, हताशपणा हे कारण होते, तरी एक आई असे बोलते हे मनाला पटत नव्हते. ती पुढे बोलत होती, रोजंदारी करतो साहेब आम्ही. घरात दोन पोरी, त्यांचा बाप, सासू सासरे आणि आता हे पोर, असे सहा जण एक खोलीत हाईत. महिना झाला हाताला काम नाही. घरात वत नव्हतं समनत कव्हाच संपलं. हंडाभर पाण्याला वनवन करत फिरावं लागतं. वर पना तापतो. घरात टेबल फन हाय पण त्यो बी एकच. कोणा कोणाला वारा लागल त्याचा. दरवरीस उन्हाळा लागला की ह्याचा आज्जा आजी मंदिराच्या ओसरीत झोपायला जायचं, पण त्यांना बी बाहेर पडता येईना झालंय. आता ते बी नाय. वर पना तापतो, बाहेर उन्ह मोकार चटके मारत. खोलीत जाम उकडतं. मधी घामान जीव कसनूस होतं. बाहेर जाता येत नाय. पंखा हाय तर म्हातार त्याला चिटकून बसतय. दिस उजाडला तर हंडा घेऊन पाणी भरायला कोसभर दूर जाव लागत, ते बी लपून छपून.
त्यात पोटभर घरात खायला नाही. घाम फुटतो पण पान्हा फुटाना. त्याला मी काय करू साहेब? मग तुम्हीच सांगा कुठून ह्याची भूक भागू? तिचे बोलणे ऐकून मी क्षणभर स्तब्ध झालो. ओली बाळंतीण तीर्थरूप. पोटभर जेवण नाही म्हणून पान्हा फुटत नाही. बाळ भुकेने रडरड रडतंय. पण खायला काही नाही. कुठले औषध देऊ मी त्या बाळाला? माझा वैद्यकीय क्षेत्रातील अनुभव, माझी बौद्धिकता, सायकोडायनामाइकची थेरी, मानसशास्त्र सर्वच फोल ठरले होते. पेन हातात घेतला. हात थरथरत होता. कुठले औषध लिहावे समजत नव्हते. घरात आईने स्वयंपाक बनवला होता. ओपीडी झाली की मस्त जेवणार होतो. माझ्यासारखीच आपणही पुढचा महिनाभराचा किंबहुना जास्त किराणा भरून ठेवला असेल. खायला कमी पडणार नाही महिना दोन महिने याची सर्व तरतूद करणे. फक्त ह्याच एका गोष्टीसाठी आपण बाजारपेठेत गर्दी करतोय. आपल्याला छान कपडे आहे, खायची ही चंगळ आहे, करमणूक म्हणून टीव्ही, फोन, नेट असे सर्व साधने उपलब्ध आहे. फन कूलर, एसी उन्हाची झळ आपल्यापर्यंत पोहोचू देत नाहीये. कमी जास्त फरकाने आपले सर्वांचेच आयुष्य असे सुरू आहे सध्या. पण या बाहेरही एक दुसरे जग आहे, जिथे सकाळी भेटलेलं अन्न पुरवून पुरवून खाल्ले जाते, कारण परत मिळेल का नाही याची शाश्वती नाही. हाताला काम नाही म्हणून पुरेसा पैसा उपलब्ध नाही. बाहेर पडायला भीती वाटते. घरात भूक बसू देत नाही. खूप सारे प्रश्न आहे, पण उत्तर मला सापडत नाहीये. हातात पेन तसाच आहे. बाळ अजूनही रडतंय. ती माझ्याकडे आशेने बघतेय. पण औषध नक्की कुणाला देऊ? बाळाला ज्याला भूक लागली म्हणून तो रडतोय? आईला, तिला दूध येत नाही म्हणून बाळ उपाशी आहे? की परिस्थितीला? प्रताधिकार डॉक्टर प्रवीण तांबे.